14व्या विधानसभेचा कार्यकाळ आज समाप्त झाल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुपूर्द केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री दादा भुसे आणि दीपक केसरकर उपस्थित होते. यामुळे आता नव्या सरकारच्या स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहण्याची सूचना राज्यपालांनी एकनाथ शिंदे यांना यावेळी केली. त्यामुळे नवीन सरकार अस्तित्वात येईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहतील. दरम्यान राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. मात्र अद्याप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरलेला नाही. त्यावरून दिल्ली आणि मुंबईत खलबतं सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी मागणी भाजपा नेते आणि कार्यकर्ते करत आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी शिवसेनेच्या नेत्यांनी देखील लावून धरली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेते आणि कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे. निवडणुकीतल्या प्रचंड विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. मात्र अद्याप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर झालेला नाही. शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आपापल्या नेत्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी आग्रही आहेत.